माण तालुक्यातील प्रतिष्ठेच्या समजल्या जाणाऱ्या देवापूर ग्रामपंचायतीच्या सरपंचपदी तात्यासाहेब औताडे यांची बिनविरोध निवड करण्यात आली. मावळत्या सरपंच मंगल बनसोडे यांनी आवर्तन पद्धतीनुसार राजीनामा दिल्याने त्यांच्या रिक्त जागी सरपंच पदाच्या निवडीसाठी शनिवारी दिनांक 11 जानेवारी रोजी दुपारी 2 वाजता ग्रामपंचायत कार्यालयात निवडणूक निर्णय अधिकारी CT Khade यांच्या अध्यक्षतेखाली ग्रामपंचायत सदस्यांची बैठक बोलावण्यात आली होती. यावेळी सरपंच पदासाठी तात्यासाहेब औताडे यांचा निर्धारित वेळेत एकमेव अर्ज प्राप्त झाल्याने त्यांची सर्वानुमते बिनविरोध निवड घोषित करण्यात आली. तात्यासाहेब औताडे यांची सरपंचपदी निवड झाल्यानंतर ग्रामपंचायत कार्यालयासमोर त्यांचा सत्कार करून भव्य मिरवणूक काढत त्यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्यात. त्यावेळी ग्रामसेवक, आजी माजी सरपंच, उपसरपंच, आजी माजी चेअरमन, सदस्य व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी सरपंचपदी निवड झाल्यानंतर तात्यासाहेब औताडे माणदेश प्राईम न्यूजशी बोलताना म्हणाले, देवापूरच्या गावकऱ्यांनी माझ्यावर दाखवलेल्या विश्वासाला कधीही तडा जाऊ न देता गावाच्या विकासासाठी सदैव प्रयत्न करेल, अशी त्यांनी प्रतिक्रिया दिली आहे.
मी कुठेही कमी पडलेलो नाही. रिंगणाचा विषय असू द्या, वृक्षारोपणाचा विषय असू द्या, अगदी सर्वसामान्य माणसाची घरपट्टी.
आवाज माणदेशाचा, माणदेशातील प्रत्येकाचा, माणदेश प्राईम. सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.